तुमचं निघायचं हे इकडे भांडण केलं, ठेवू द्या ह्या दोघाला भांडण. मोठा टाइम आहे, यांना काय काम ना धंदे असं काय. Ready, action.
आणि तुम्ही पुढे
काय यांना काम धंदे नाही, मी चालले, मला शाळेला जायचं, उशीर होतोय.
थांबा, थांबा, थांबा. महाराज कानात सांगितलं रेकॉर्डिंग केली.
काय?
तुम्ही असं म्हणून निघायचं पुढे, मागं फक्त क्ल्यू द्या. चालले तुम्ही घरी जा, पण तुम्ही ह्याला सांगताय.
आणि हा तर त्याला काय काय म्हणजे आता तुम्ही ह्यांना सांगायला तुम्ही घरी जा, पण यांना काय वाटलं तुम्ही पण घरी जा म्हणजे मी येते.
तो पण घरी जा. तुम्ही घरी जा म्हणा. हा. हा.
आता तुम्ही ह्यांना म्हणायचं तुम्ही घरी जा, मी येईल ना.
आणि घरचं काम करा, याला सांगायचं याला.
हा. ऐका ना, अहो
कपड्याचे भांडे घर जाऊन त्या.
नाही नाही, तसं नाही, कळलं नाही त्याला.
हा.
सिच्युएशन ऐका महाराज, इथे दोघं जण
हो.
दोघं मी यांना वाटतं की यांनाच म्हणले नाही.
हा इकडे बघा, इकडे बघा महाराज, तुम्ही घरी जा, मी येई लागले बघा संध्याकाळी.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 आणि ते दिवस क्लिअर होते.
म्हणजे फक्त यांना म्हणायचं
म्हणजे मला कळतं का ह्याला कळतं हे समजत नाही. जातो आपल्या घरी.
काय म्हणलीस, काय म्हणलीस, ते विषय झाला तिथं तिथं.
हा हा. मग ह्याला काढतो मी मागे येतो पळत पळत.
मी येते सर, वाटणीत आहे,
का बरं?
काय तो?
येते मी, थोडासा म्हणजे लेट होतोय ना का, गाडी वेळेत मिळत नाही.
अरे माझी बायको ती बाबा.
मी येते रात्री, संध्याकाळी मग जाते मी, लेट होतोय.
हो हो काय अरे निवड कोणाच्या मॅडम.
तू कुठे निघालास? तू कुठे निघालास? तू कुठे निघालास माझ्या बायकोच्या मागे? अरे बाबा, ए थांब ना, ए. अरे म्हाताऱ्या.
ओय डंगरिया.
कट.
हेच माझं गाव आहे.
हा बरोबर.
हे असंच गावातला माणूस आहे, त्याला कोणाचंच काही.
ऍक्शन.
कट करा.
तिथे गाडी उगाच बसून गेली.
कट.
ते उगाच बसून गेली का नाही? त्याच्या अंगावर काय पोपटा नव्हता उडाला, काहीच नव्हतं उडालं.
पैसे दे
उगाच त्यांनी मला हे केलं का नाही? खरं
पैसे.
तुला म्हणलं मी त्याच्या गाडीवर नको बसून जाऊ, तू लगेच गेली त्याच्या गाडीवर बसून.
मला काय माहिती माणूस कसला आहे.
माझी काय चुकी बी नव्हती, काय नव्हती, तरी बी त्यांनी मला मारलं का नाही? आमच्या गावात तुला काय माहिती,
मारलं ती बरोबर आहे, मला माहित नव्हतं माणूस कसला आहे म्हणून गेली माणूस.
लय फाडताल लोक येते आमच्या गावातले.
होय.
उगाच बसून गेली त्याच्या गाडीवर.
काय माहिती मला, काय नवीन आली इथं, मला माहितीच नाही.
हा, मी आहे का नाही ओळखीचा? मी ओळखीचा आहे का नाही तुझ्या?
अरे हाय माहिती मला मी.
हा.
कट. कधी?
आता किती दिवस गावात?
मी आले एक आठवडाभर आहे.
आठवडाभर आहे. काही जरी अडचण आली तरी फक्त मला एक फोन लाव. तुला हे गाव माहित नाही ना कसं फालताडे म्हणून.
काय विषय नाही, आता आहे ना आपण गावातच आहे.
हा. तुम्हाला नंबर असेल ना?
बाबा मोबाईल द्या ना.
नाही ना मला.
नंबर घे ना माझा, तू फोन लाव ना मग मला काही जर अडचण आली तर.
नाही नाही, गावात आहे, काही विषय नाही. काय आलं तर अडचण मग सांगू तुम्हाला तेवढं भेटल्यावर.
हा, समोरासमोर केव्हा भेटणार आहे? मग फोन लावायचं, समोर समोर भेटायचं, असं करायचं ना आपल्याला.
नाही नाही, काय विषय नाही एवढा.
हा.
कट. हा, फोन आला.
बरं ऐका ना. हा बोल ना.
अरे येड्या भोकाची आहेस का काय?
आमच्या
कुठे आहेस?
गपची बस ना. तुला कसं गिन्यान नाही रे, त्यांच्या टायमाला फोन लावतो तू.
पिक्चरला बघायला
काय झालं सांग ना.
काय झालं सांग.
काय करायलाच लवकर सांग.
गपची बस ना बाबा, येडा कर तू.
कट. Mistake mistake.
हा बोल.
हॅलो, अरे काय करायला इतक्या वेळ?
आहे का माझा नंबर? फोनचं जाऊ द्या बाबा, फोनचं होईन काही नाही.
हॅलो.
जाऊ द्या बाबा, फोनचं काय नाही. ऐका ना, नंबर द्या मला. मोबाईल नाही आणला तुझा?
कट.
या ना इकडं, काय करता हो?
हॅलो, झोपेली.
रोलिंग.
मी तुम्हाला काहीच वाईट केलेलं नाही. मी तुमचं काय संबंध नाही.
थांबा, ए, थांबा, ए.
मॅडम.
ऍक्शन.
अरे मी काय केलंय तुम्हाला? मी काहीच केलं नाही ना.
अगं त्यांनी काय केलं नाही, त्याने काहीच बोलले नाही मला.
मी काय केलंय? मला कशाला मारायला तुमचं माझा काय संबंध आहे
अरे
हो मॅडम,
का?
तुला चांगलं ओळखते मी. कसला तू एक कसला पोरी आहेस तू.
मॅडम,
अरे मी काय केलंच नाही ना, सांगा समजून.
मॅडम, मग काय गलती नव्हती, येत नाही चाब रे.
हा ना, हा ना, घाबराय ना तू पण, तू पण, तू इथं काय करत होता?
अरे अरे नाही ना, मी काय केलंय मॅडम, सांगा समजून तुम्ही.
त्यांनी काय केलं?
मी काय नव्हतो.
दोघं पण तसं टाकून दिला अख्खं गाव गाव तुम्ही.
अहो,
नाही ना, नाही मॅडम, नाही ना,
बाबू
मी लय घोटाळे केलेले आहेत, मी घोटाळे केलेले आहेत.
नाही नाही ना, नाही ना,
माझा काही संबंध नाही.
लय हाल लागायला आता.
लागलं गाव.
ऍक्शन.
तुम्ही काय करत होते?
हे बघ मॅडम, माझा काही संबंध नाही. ह्या मॅडमला विचारा, हे जास्त घोटाळे केलेत, माझ्याकडून 1000 रुपये घेतलेत आणि ह्यांना
माझं
थांबा तुम्ही.
दिले.
नाही ना.
हा, आपलं काय नाही होता आपलं काय.
तू नंबर मागवत होतास. कशाला पाहिजे तुला नंबर?
हा ना, हा ना, हा ना, हा ना, याला बिनधास्त.
कशाला पाहिजे नंबर?
हा ना.
आणि तू तू काय लय चांगला
याला हाणा, याला, याला, याला हाणा, गेलं, मला हाणायचं काय संबंध आहे का मॅडम? याला तर हाणा, हाणतोच राव, असं असतंय का?
काय बरोबर आहे खरं.
कट.
आणि फक्त असं घ्या, खाली कटून घेऊ नका. आधी आता दोन तीन डायलॉग घ्या.
इथं हरिभाऊ माता यायला ते दोघं दिसणार.
असं घ्या, म्हणजे मॅडमचा चेहरा दिसतो.
मॅडम झालं की.
ऍक्शन.
माझा काय संबंध नाही रे बाबा.
ये येच होता.
मला बाबा.
बघितलं तर या काका. गाव टाकून दिलेलं आहे नुसतं.
पडे.
त्यांना सांगायचं ना पाणी मारायला.
नाही पडाय आलत मी पडाय आलत.
ते पण आले नाहीत ना पाणी घ्यायला, त्यांना काहीतरी काम होतं.
खरं.
पुढं.
याला खरंच पडायला आलते.
तुला आपलीच होत ते.
जा मॅडम जा.